कोकण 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 कोकण.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. आता आम्ही चाललो रोहितच्या शेतावरती. तर तिथे माणसं काम करण्यासाठी आले आणि त्यांना आपण जेवण द्यायला चाललो आहे. तर जाता जाता विचार केला, ह्या सुवर्ण संधीचं सोनं कसं करायचं ते आपण बघूया. तर तिथे जाऊन आपण आंबे वगैरे खाऊया. बनून राहा ब्लॉगमध्ये, बघत राहा मजा कशी करतो. एक शेतकरी ब्रँड आहे मित्रांनो आणि तोच ब्रँड पाहू शकता तुम्ही. आपल्याला फूल भेटला आहे हा, कमेंट करून सांगा काय नाव असेल या फुलाचं, आम्हाला पण नाही माहिती, पहिल्यांदाच बघितलं असं फूल. सांगा तुम्ही, दिसायला तर मस्त दिसतंय. मित्रांनो आपले सबस्क्रायबर भेटले, हाय कर. आपल्याला ॲटिट्यूड दाखवून पालून गेली, बघू शकता तुम्ही, नॉनस्टॉप धावते ती.
तर एक माणसाचा पचका झालेला आहे.
आणि मित्रांनो माझा पचका झालाय जाम बेकार, म्हणजे आता मला आता रडायची इच्छा झाली.
अबे दिवाली है.
दिवाळीची बाय लागशी. ही रोहितची पर्सनली बाग आहे आंब्याची. आंबे दिसत आहेत पण तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नसतील, आपण झूम करून बघूया त्यांना. ऊन आहे त्यामुळे काय दिसत तर नाही आहे, तुम्हाला दिसत असतील तर बरंच आहे. आता तुम्हाला दिसत असेल मित्रांनो आंबे, बघू शकता तुम्ही. हे बघा, कोकणचा रानमेवा, कोकणचा रानमेवा. आणि हा सुरीनी काढतोय, बघू शकता तुम्ही.
हा
कोकणचा रानमेवा, काजू, आंबा, करवंद, जांभूळ.
हा ना
तसेच एक आंबा भेटला आपल्याला, जांभूळ आणि करवंद बघू आपण भेटतात काय. जांभूळ यायला टाईम आहे अजून, करवंद भेटू शकतात. मगासारखा रोहित स्टंट ट्राय करतोय. अरे फांदी तुटल तुझ्या वादनाने, फांदी तोडशील ती. कुठं बारीक पोरगी खेळते ती पण नाही खेळणार.
ए बाई,
जाऊ दे, तुला नाही जमणार, आपण आंब्यांची मजा घेऊ चल. तर अख्ख्या व्लॉगमध्ये रोहितचा आवाज नाही आहे या, तर रोहित बोलतो मला माझे मनोगत व्यक्त करू दे. रोहित काय बोलायचं आहे तुला?
तर तुमचा सपोर्ट आम्हाला असाच मिळत राहिला, असेच तुमचे लाईक्स सबस्क्रायबर्स येत राहिले तर आपण यापुढे जंगलात आपण गाडी आणू शकतो.
<laughs> वा वा, नक्कीच रोहित,
आणि तो पाहू शकता आपला मैदान, या मैदानावर तू घडलास मित्रा.
तुझा जे वाक्य होते नक्कीच क्रिकेट आपलं स्वप्न आहे, पण क्रिकेट सध्या मोठ्या स्टेजला पोचला आहे, पण त्या स्टेजपर्यंत पोचण्याची आपलीसुद्धा तयारी हवी असते. कष्ट तर करतोय, बघूया मेहनतीचं फल कसं भेटेल.
आता ड्रोननी व्ह्यू दाखव.
पण रोहित, तू मागाशी जे बोललास की आपण जंगलातसुद्धा गाडी घेऊन फिरू, जर नक्कीच आपले सबस्क्रायबरने आपल्याला सपोर्ट केला, आपल्या व्हिडिओजवरती जास्त व्ह्यूज वगैरे जायला लागले तर नक्कीच आपण थार घेऊन फिरू.
हा हा फार नाही बोललो.
करवंद पण भेटलीत आपल्याला, थोडीशीच आहेत आता काय, थोडी तर थोडी, पण टेस्ट करून बघू आपण. कोकणचा रानमेवा दुसरा भेटला आपल्याला, आंबा आणि करवंद. आता हा आंबा आहे मित्रांनो, आपण कापूया. कापल्यानंतर मस्त की मीठ मसाला लावून खाऊन टाकू त्याला.
आणि इथे झोंबी होईत आहे.
बघू शकता मित्रांनो, कसली भारी कैरी आहे, कसली भारी.
तर आजचा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि
तर मित्रांनो, आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. नक्कीच आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊन येत राहू. तिखट लागला आहे खूप.